G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सेनगाव तालुक्यातील केंद्रा खुर्द येथे 20/10/2022 रोजी कार्यारंभ आदेश मिळून जलजीवन मिशनच्या कामाला सुरुवात झाली होती. सदरील योजनेचा कालावधी 18 महिने असून 18 महिने पूर्ण होऊन सुद्धा काम पूर्णत्वास गेले नसल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते बालाजी देशमुख हे जलजीवन मिशनच्या विहिरीवर आल्यावर त्यांना शासन परिपत्रकाच्या बऱ्याच मुद्द्यांमध्ये त्रुटी आढळून आल्याचे दिसले. त्याच अनुषंगाने गावातील सरपंच तसेच माजी सरपंच व इतर गावकऱ्यांनी मिळून चर्चा करून उपोषणाचा निर्णय घेतला होता. गावामध्ये 1 कोटी 3 लाख रुपयांची जलजीवन मिशनची योजना आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट विहिरीला गावाच्या लोकसंख्येप्रमाणे पाणी पुरवठा असेपर्यंत पुढील कामाला मान्यता देता येत नाही. परंतु या सर्व बाबींची अंमलबजावणी न करता अभियंत्याने ठेकेदारांनी संगनमत करून प्रशासनाची व गावकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. तसेच GSDAचे अहवाल सुद्धा चुकीचे निघालेले आहेत. मागील 8 दिवसांपासून उपोषणाला बसलेले सर्व लोक हे चुकीचे अहवाल देणाऱ्या संस्थेवर गुन्हे दाखल करून विहिरीला पाणी नसताना इतर कामाला मंजुरी देणाऱ्या अभियंत्यावर फौजदारी गुन्हे दाखल होईपर्यंत उपोषणापासून माघार घेणार नाही व गावाला नवीन पाणी असणाऱ्या ठिकाणावर विहीर करून गावाच्या लोकसंख्येप्रमाणे पाणीसाठा उपलब्ध करून गावाला सुरळीत पाणीपुरवठा होईल असे आश्वासन वेळेपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचे सामाजिक कार्यकर्ते बालाजी देशमुख तसेच सरपंच रेखाताई इंगोले तसेच माजी सरपंच प्रतापराव जाधव, संतोषराव जाधव, दिलीप इंगोले, तातेराव जाधव यांनी पत्रकारांना बोलताना सांगितले आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
नमस्कार, मी बालाजी देशमुख. <clears throat> मी केंद्रा खुर्द येथील रहिवासी आहे. आमच्या गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत विहीर करण्यात आलेली आहे आणि या विहिरीला पाणी नसताना सुद्धा या ठिकाणी उपअभियंत्यांनी पुढील कामाची परवानगी दिलेली आहे. शासन परिपत्रकामध्ये स्पष्ट असे लिहिलेले आहे की विहिरीला जर स्रोत नसेल तर इतर कामांना परवानगी देण्यात येऊ नये. परंतु या सदरील जे अभियंता असतील सगर यांनी या सर्व बाबीची अंमलबजावणी न करताना ठेकेदारांनी सगर यांनी संगनमत करून गावाच्या 1 कोटी 3 लाख रुपये निधीचा सरळ सरळ अपहार केल्याचे या ठिकाणी दिसत आहे. आणि आपण पाहू शकता या ठिकाणी एवढी मोठी विहीर खचलेली आहे. या विहिरीला सुद्धा एक थेंबसुद्धा पाणी नाही लागलेलं नाही आहे. आणि हा बोर आहे, हा बोर आपण लाईव्ह टेस्ट केलेला आहे. या बोरला सुद्धा पाणी लागलेलं नाही आहे. बोरला फक्त अर्धा मिनटं पाणी चाललं आहे आणि अर्ध्या मिनिटानंतर गुळूनी मारून पूर्ण बोर हा बंद झालेला आहे. त्यामुळे प्रशासनाने या ठिकाणी वेळोवेळी जिल्हा कार्यकारी अभियंता जे असतील ग्रामीण पाणी पुरवठ्याच्या, ह्यासुद्धा 2 वेळेस व्हिजिट मारून गेलेले आहेत आणि त्यांनीसुद्धा या ठिकाणी पाणी असल्याचा अहवाल वरिष्ठांना दिलेला आहे. तसेच जे काय पाणी चाचणी करत असतात त्या पाणी चाचणीवाल्यांनी सुद्धा भूगर्भशास्त्रांनी सुद्धा या ठिकाणी पाणी असल्याचा अहवाल वरिष्ठांना GSDला दिलेला आहे. त्यामुळे या सर्व जे काय सिस्टीम आहे या सिस्टीमनी गावकऱ्याची तर फसवणूक केलीच केली आहे, पण प्रशासनाची सुद्धा फसवणूक केलेली आहे. शासनाचा मुख्य उद्दिष्ट आहे की हर घर जल हा उद्दिष्ट मोदी सरकारचा आहे. मोदी सरकारने ग्रामीण भागासाठी प्रत्येक व्यक्तीला 55 लिटर पाणी देण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे आणि शहरी भागासाठी 185 लिटर पाणी देण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. परंतु हे उद्दिष्ट अतिशय चुकीचे आहे, कारण ग्रामीण भागामध्ये शेळ्या असतील, बकऱ्या असतील, इतर काही साहित्य सामुग्री असतील, त्यांना पाणी अत्यंत आवश्यक आहे आणि एका माणसाला 55 लिटर पाण्याची पूर्तता होऊ शकत नाही. कारण आपण मोदी सरकारमध्ये किंवा संडासला सुद्धा तुम्ही घरातच बसा, बाहेर जाऊ नका. अरे साधं संडासला जरी बसलं तरी 3 टाईम जर संडासला गेलं तर 10, 20, 30, 30 लिटर पाणी तर संडासलाच लागते. तर त्या शेतकऱ्याने पियायचे काय आणि त्यांनी बाकीचा उदरनिर्वाह करायचा काय, हा प्रश्न मोठा या ठिकाणी पडलेला आहे. त्यामुळे प्रशासनाला माझा विनंती आहे की मोदी सरकारला सुद्धा माझी विनंती आहे की अशा थोताड योजना आपण राबवू नये आणि प्रत्येक नागरिकाला आपण भरमसाठ असा मुबलक असा पाणी पुरवठा होईल असा पाणी पुरवठा आपण करावा. प्रत्येक नागरिकाकडून आपण GSTच्या माध्यमातून लाखो करोडो रुपये कमाई करत आहात आणि तो GSTचा निधी आम्हाला परत या माध्यमातून विकासाच्या माध्यमातून परत करत आहात, परंतु तो निधीसुद्धा आम्हाला मूलभूत गरजा भागवण्यापुरता उपलब्ध होत नसल्यामुळे आमची या प्रशासनावर व सरकारवर नाराजी आहे. आणि या केंद्रा खुर्द येथील सर्व बाबीची सखोल चौकशी करून अभियंत्यावर तसेच अन्य जे काही GSDला रिपोर्ट देणारे अधिकारी आहेत, चुकीचा अहवाल देणारे अधिकारी, त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल होईपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उपोषणावरून मागे हटणार नाही, असे आम्ही ठामपणे 5 जण उपोषणकर्ते आम्ही या ठिकाणी प्रशासनाला सांगत आहोत. जय हिंद, जय भारत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.